नमस्कार फ्रेंड्स, Sujata's Kitchenमध्ये आपल्या सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. आज आपण एक उपवासाचा पदार्थ बघणार आहोत, तो म्हणजे बटाट्याचा खीस. तर चला बघूया त्यासाठी लागणारं साहित्य. तर चला बघूया आपण त्यासाठी लागणारं साहित्य. इथं मी मीडियम साईजचे दोन बटाटे स्वच्छ धुवून पुसून घेतलेले आहेत. एक अर्धी वाटी शे-, भाजलेल्या शेंगदाण्याचं मोठं मोठं कूट करून घेतलेलं आहे, खलबत्त्यातच कुटून घेतलेलं आहे. थोडीशी कोथिंबीर, एक तीन चार कढीपत्त्याची पानं, दोन हिरव्या मिरच्या बारीक कट करून घेतलेले आहेत, जिरे, हळद आणि चवीनुसार मीठ. सगळ्यात आधी आपण इथे एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे आणि खिसणी घेतलेली आहे. आपण बटाटा आधी खिसून घेणार आहे. बटाटा न सगा-, साल काढताच आपण घेतलेला आहे. आपल्याला हवा तसा बारीक मोठा आपण बटाटा खिसून घेणार आहे. तर आता हा बटाट्याचा खीस आपण व्यवस्थित खिसून दोन वेळा स्वच्छ धुवून घेतलेला आहे आणि पाण्यातच ठेवलेला आहे. इथं गॅसवर एक कढई ठेवलेली आहे. कढई आपली तापलेली आहे चांगली. आपण इथं बटाट्याच्या खिसासाठी फोडणीसाठी तूप वापरणार आहे, तेल नाही वापरणार. हे आपलं घरचंच साजूक तूप आहे. एक दोनच चमचे मी तूप टाकणार आहे, जास्त नाही. आपण हा ब-, बटाट्याचा उपवासाचा खीस करतोय, तर मी मोहरी वगैरे वापरणार नाहीये. तुम्ही मोहरी खात असाल तर वापरली तरी चालते. आता तेल आपलं ताप-, तापलेलं आहे. मिरच्या आधी टाकून घेऊया आपण. एक अर्धा मिनिट मिरच्या छान तेलात परतून घ्यायच्या. मिरच्या छान परतल्या की थोडेसे जिरे, तेही तुम्हाला उपवासाला चालत असतील तरच टाका, नाही टाकले तरीही चालतात. दोन तीन कढीपत्त्याची पानं, अगदी किंचितशी हळद आणि चवीनुसार मीठ. आता आपण बटाट्याचा खीस व्यवस्थित पिळून टाकूया. आपला खीस पाण्यातच आहे, त्यामुळे व्यवस्थित पिळून घ्यायचं आणि मगच टाकायचा. आता हे सगळं मीडियम गॅसवर छान परतून घेऊया एक मिनिटभर. दोनच बटाटे आपण घेतलेले आहेत तरीही खीस भरपूर झालेला आहे, बघू शकता तुम्ही.
आता हे छान मिक्स झालेलं आहे. आता एक अर्धा मिनिट झाकून ठेवूया आपण. गॅस बारीक करून एक अर्धा मिनिट याला वाफ देऊया. तर आता एक दोन मिनिटं झालेली आहेत, आपण उघडून बघूया. मस्त वाफ येते बटाट्याला आपल्या. थोडंसं मिक्स करून घेऊया. बघू शकताय तुम्ही, छान झालेलं आहे. आपण पाणी वगैरे अजिबात काही वापरत नाहीये, त्यामुळे थोडंसं लागल्यासारखं होतं, ते पण व्यवस्थित असं चमच्याने काढून घ्यायचं. आता याच्यात आपण शेंगदाण्याचा कूट टाकूया आणि पुन्हा एकदा व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तुम्हाला हवं असेल तर थोडंसं अगदी एक चमचाभर पाणी तुम्ही टाकू शकता, पण वाफेवरचा खीस छान लागतो न पाणी टाकता. आता आपले शेंगदाणे व्यवस्थित मिक्स झालेले आहेत छान. बघू शकताय तुम्ही, कलर पण खूप सुंदर आलेला आहे आपल्या बटाट्याच्या खिसला. आता आपण पुन्हा एकदा झाकून ठेवून एक मिनिटभर वाफ आणूया. तर शेंगदाणे टाकून आपल्याला एक मिनिटभर झालेलं आहे. आता पुन्हा एकदा आपण व्यवस्थित हे मिक्स करून घेऊया. शेंगदाणे टाकले की जास्त वेळ नाही ठेवायचं, नाहीतर लागू शकतो खाली. बघू शकताय तुम्ही, बटाटा पण आपला छान खिस शिजलेला आहे आणि छान असा मस्त मोकळा पण झालेला आहे. पाणी वगैरे आपण अजिबातच टाकलेलं नाहीये, त्यामुळे वाफेवरचा बटाटा टेस्टला खूप छान होतो. आता कोथिंबीर टाकूया. कोथिंबीर पण बऱ्याच जणांना चालत नाही उपवासाला, तुम्हाला चालत असेल तर नक्की टाका. आता आपण हे एका बाउलमध्ये काढून घेऊया. आपला हा बटाट्याचा खीस झालेला आहे. तर फ्रेंड्स, तुम्ही बघू शकता आपला बटाट्याचा खीस अगदी सुंदर झालेला आहे. उपवासाचा बटाट्याचा खीस आपण केलेला आहे. बऱ्याच जणांना उपवासाला शाबूची खिचडी आवडत नाही किंवा त्याचा त्रास होतो, तर एक वेगळी डिश म्हणून बटाट्याचा खीस नक्की ट्राय करा. आणि अशाच रेसिपीसाठी Sujata's kitchenला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.